मी असं म्हणालोच नाही की मी इथून लढणार असं सांगत आता शरद पवारांनंतर सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी माढा नको रे बाबा असं म्हणत यू टर्न घेतला.
माढा मतदारसंघाचं नाव जरी घेतलं तर भूत दिसल्यागत बडी बडी राजकीय मंडळी आपली उमेदवारी नाव निश्चित होण्याआधीच मागे घेत आहेत. यंदा असं घडलंय तरी काय माढ्यात? घडलंय नव्हे, सारच बिघडलंय. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा तथा भावी पंतप्रधान शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नसल्याचं घोषित केलं. त्यावेळी सोलापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ माजली होती. आता शरद पवारांनंतर माढ्यात राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असा गहन प्रश्न निर्माण झालाय. माढ्याच्या उमेदवारीवरून मोहिते पाटील घराण्यातही काथ्याकूट सुरू आहे. शरद पवार यांनी माढ्यातील उमेदवारीला तिलांजली दिल्यानंतर खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांना सांगितलं की मी उभा राहणार नाही, तुमच्यासाठी माढा सोडतोय. तेव्हा विजयदादा म्हणतात कसे, मला नको, रणजित सिंहाला उमेदवारी द्या. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर, बबनदादा शिंदे, रश्मी बागल यांनी नव्या नावाला प्रखर विरोध केल्यामुळं माढ्यातून कोण हा प्रश्न राष्ट्रवादी पुढं अनुत्तरितच राहिला. दरम्यान रणजित सिंह मोहिते पाटील यांनी याच प्रश्नी थेट मुंबई गाठली आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली. त्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणात वेगळाच रंग भरला. इकडं भाजप पुरस्कृत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. त्यामुळं राष्ट्रवादी बरोबरच भाजपलाही माढ्यातील उमेदवारीचा प्रश्न पडला. त्यातच सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी अचानक यू टर्न घेत सांगून टाकलं की माढ्यातून निवडणूक लढवणार असं मी कधीच बोललो नव्हतो. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा आणखीनच गुंतागुंतीचा झालाय.
मला असं वाटतं की मी असं म्हणलेलंच नाही मी इथं उभारतोय. साधारण संकेत असे असतात की ग्रामपंचायतचं काम सरपंचांनी करावं, कारण त्याला प्रतिनिधी दिलेलं असतं. पराभूत झालेला उमेदवाराकडे कुणीही जात नसतं, कारण त्याच्याकडून काम होत नाही.
तालुका पंचायतीची कामं जी असतात, तालुक्यातली कामं असतात, ते पंचायत समिती सदस्याकडनं अपेक्षित असतात. जिल्हा परिषदची कामं जिल्हा परिषद सदस्याकडनं अपेक्षित असतात. राज्य सरकारची जी कामं असतात तो विधानसभेचा जो आमदार निवडून दिला असतो त्याच्याकडून असतात. आणि पार्लमेंटमध्ये आता जे रेल्वेचा विषय असेल, रस्त्याचे हायवेचे प्रश्न असतील, हे साधारण लोकसभेचे खासदाराकडनं असतात, हे साधारण अपेक्षित असतं. आणि त्या लोकप्रतिनिधींचं काम आहे की मी ज्या जनतेच्या मताच्या ह्याच्यातून निवडून आलोय त्या जनतेच्या वेदना काय, त्या परिसरातली विषय काय, मग त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये असतील, विधानसभेत असतील, विधानसभेला पत्र देऊन हे करणे जबाबदारी असते. आणि मला असं वाटतंय मी गेल्या 5 वर्षात संपूर्ण जिल्हा म्हणून काम करतोय. मी सोलापूर सोशल फाउंडेशनच्या वतीनं जिल्ह्यातलं प्रत्येक गावातल्या उत्पादन केलेल्या वस्तूचं मार्केटिंग, त्या गावात रोजगार वाढवण्यासाठी मी गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून प्रयत्न करतोय. त्या गावातले तीर्थक्षेत्र असतील, त्या गावातले ऐतिहासिक स्थळं असतील, ह्याचं प्रदर्शन सुद्धा मी पुण्या मुंबईला भरवून या ठिकाणी रोजगार वाढवण्याचा प्रयत्न करतोय. मी माझ्या माझ्या परीनं करतोय, पण ह्या ठिकाणची सामान्य जनता हे सुद्धा इथं सामान सांगायला आली पाहिजे.
2009 साली माढ्यातून सुभाष देशमुख यांनी शरद पवार यांच्या विरुद्ध भाजपकडून निवडणूक लढवत चांगलीच टक्कर दिली होती. असो, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल, असंच आता माढा लोकसभा मतदारसंघ म्हणत असणार.
रोपा फुलच पर होईल येगळ, रोपा फुलच पर होईल येगळ, दैवा संग झुंजायाच देऊ त्याला बळ. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.